आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव तालुक्यात हरिण, काळवीट, कोल्हे, लांडगे, मोर, ससे, तरस ही वन्य प्राणी आढळतात. त्यात उदमांजर देखील आता आढळू लागले असून गा गंगाधरी नांदगाव येथे अन्न पाण्याच्या शोधातील उदमांजर विहिरीत पडल्यानं त्यास वनविभाग व प्राणीमित्रांच्या मदतीनं सुरक्षित बाहेर काढण्यात आले आहेत. नांदगाव शहरालगत मौजे गंगाधरी येथील शेतकरी मोहन विठ्ठल इघे, गट क्रमांक पासष्ट ऑब्लिक दोन यांच्या शेतातील विहिरीमध्ये उदमांजर पडले होते. ते आज तीन जुलै रोजी विहिरीत पडलेल्या उदमांजरास सुरक्षित रेस्क्यू केलं असून नांदगाव वनपरिक्षेत्र अधिकारी सागर ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वन्यजीव संरक्षण संस्था नांदगाव तालुका अध्यक्ष वन्यजीव रक्षक तथा सर्पमित्र प्रभाकर निकुंभ, वन विभागाचे अधिकारी सुनील महाले, वनरक्षक अमोल पवार, संजय बेडवाल पाटील तसेच शेतकरी ज्ञानेश्वर अण्णा इघे, भरत इघे, संयोग साळुंके इत्यादी शेतकऱ्यांनी प्रसंगी मदत केली असून उदमांजरास जीवदान देण्यात यश आलंय. एक वन्यजीव वाचवल्याबद्दल परिसरात सर्वत्र चर्चा आहे. दरम्यान नांदगाव शहरातील खानदेशीवाडा, नावंदर हॉस्पिटल, मालेगाव रोड या परिसरात उदमांजर घरांच्या गच्चीवर, जिन्याखाली व अडगळीत आढळू लागले आहेत. त्यामुळे महिला व मुलांमध्ये दहशतीचं वातावरण झालं आहे. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधणे, नांदगाव.